लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवडणूक विषयक विविध कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी निवडणूक कामकाजाबाबत स्थापन करण्यात आलेल्या कक्षांना भेट देऊन पाहणी केली. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनातील पहिल्या माळ्यावर जिल्हा माहिती कार्यालयामार्फत माध्यम संनियंत्रण व प्रमाणीकरण कक्ष स्थापन करण्यात आला आहे. या कक्षाला जिल्हाधिकारी कटियार यांनी भेट देऊन येथील व्यवस्था व सुविधेची पाहणी केली. या कक्षाच्या लगतच खर्च संनियंत्रण पथक स्थापन करण्यात आले आहे. तसेच या इमारतीतील वाहन व्यवस्था कक्ष, महसूल भवन जवळील आदर्श आचारसंहिता विभाग, ग्रामपंचायत विभागाजवळील एक खिडकी कक्ष यांनाही जिल्हाधिकारी यांनी भेट देऊन पाहणी केली. स्थापन करण्यात आलेल्या विविध कक्षामार्फत निवडणूक विषयक कामकाज विहित कालावधीत जबाबदारी व पारदर्शक पद्धतीने पार पाडण्याची सूचना कटियार यांनी यावेळी केली. संबंधित सर्व नोडल अधिकाऱ्यांशी त्यांनी यावेळी संवाद साधला. आदर्श आचारसंहितेचे नोडल अधिकारी तथा अपर जिल्हाधिकारी सूरज वाघमारे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी शिवाजी शिंदे, तहसीलदार निलेश खटके, खर्च संनियंत्रण पथकाचे नोडल अधिकारी चंद्रशेखर खंडारे, माध्यम संनियंत्रण व प्रमाणीकरण कक्षाच्या नोडल अधिकारी अपर्णा यावलकर, सहाय्यक माहिती अधिकारी सतीश बगमारे, खर्च संनियंत्रण पथकाचे सहाय्यक नोडल अधिकारी विजय देशमुख आदी यावेळी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.